हां, पांडुरंग हिंगमिरे काय? बऱ्याच वर्षांनी तुम्ही <laughs> Kalhai करताना दिसले इकडं, है ना?
हो ना.
हा, कारण हल्ली पितळेची भांडी कोणी वापरत नाही.
हो, बरोबर. वापरत नाहीत भांडी कोण आता.
हां, हे सगळे स्टीलचं आल्यामुळं.
स्टीलच्यामुळे तर Kalhai बुडलीच आमची तिकडं मग.
Kalhai बुडली.
लई बुडली बा Kalhai. आज जसे स्टील निघाले ना, तसं कामच बुडालंय आमचं.
हां हां.
कधी तर आपलं कधी मिळतात भांडे आपले, ते करायचे बाबा.
होय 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 होय.
ते स्वप्नात आलं ना भांड आहे आपलं गावी, कधी तर करायचं आपलं.
<laughs> होय होय होय.
काय करायचं आता?
कलच महाग,
झालं का तापून? हा,
हा,
महाग लय झालं हो.
काय?
कतील पण महाग झालं, परवडत नाही, लावणारा पण परवडत नाही आणि देणाऱ्याला पण.
कतील महाग झालं, 20 रुपये करावं परवडत.
अहो, काय माहिती का, ही होती कलाच पूर्वीची.
होय की
आता ती कलाकार पण राहिले नाही आणि कलाही राहिली नाही.
ना. आता तिथली दिली भांडी पातळी करून, आता ही घेतल्यात करायला आता.
बर. हां, मी केलं असतं आता माझ्याकडे पितळी भांडी नाही आता कुठली.
हो.
पण आल्यानंतर मी तुमचा मला कॉन्टॅक्ट नंबर देऊन ठेवा, मी तुम्हाला कधी हाक मारली तर या.
चालतं. हो, येऊ ना. तिथे ड्रायव्हरची पूजेला येत असतो मी.
कुठं?
समोर घरात आहे.
बरं बरं बरं. कसली पूजा?
कदम त्या सिद्धनाथ आहे त्यांना.
हां हां.
ड्रायव्हर येत असतो त्यांची.
बर. सगळं आतून बाहेरून तापून घ्यायचं ना?
हम्म.
नवसाकडे टाकायचं आता.
हो.
अच्छा, जबरदस्त. नवसाकडे धुरी दिली, कथील लावायचं
कसलं होतं हे?
आणि पुसून घ्यायचं.
हे थोडं जास्त का नाही दिसत नाही नीट ते.
होय होय. हां, आणि धूर जायच्या आत तुम्हाला पुसावं लागतं आहे का?
हा हा, तसं काय ना,
असं काय नाही ना? हां
दूर गेल्यावरच पोसायला मिळते ते.
हां हां हां. जबरदस्त. उन्हाची कामं करणं अवघड झालं.
अवघड आहे की.
आणि भट्टीपाशी बसावं लागतं ह्याला.
होय की.